वराह जयंती साजरी करत नाही, त्यावर तुमचं काय मत आहे?
मला तर खरंच त्याच्या बालिशपणाची कीव येते की आजपर्यंत महाराष्ट्राने वराह जयंती नावाचा प्रकार कधी बघितला नव्हता. श्रीकृष्ण जयंती, रामनवमी ह्या गोष्टी आपण बघितल्या होत्या, पण वराह जयंती साजरा करणारा हा मला असं वाटते जगातला एकमेव हिंदू धर्मयोद्धा आहे. आणि असं आहे की साधारणपणे महाराष्ट्राचा उद्घोष हर हर महादेव हा राहिलेला आहे. महाराष्ट्रात शिवरायांच्या गडकिल्ल्यावर भवानीचं आणि शंकराचं मंदिर आढळतं. मात्र वराह जयंती साजरी करणाऱ्याला आता मी शुभेच्छा देतो, कारण ज्याला घाणीत लोळायची सवय आहे त्याच्या सडक्या मेंदूत असेच विचार येऊ शकतात.
दादा, अजितदादांना 38 जागा मिळणार आहे, त्यावर अजितदादा समाधान नाही, समाधान नाही अशी चर्चा सुरू आहे.
तर या चर्चेला काही तथ्य नाही आहे. अजून जागा वाटपाचा कुठलीही बैठक अजून पार पडलेली नाही आणि मागं ठरलेलं आहे. तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते याबद्दल एकत्र येऊन निर्णय घेतील आणि आम्हाला विश्वास आहे समाधानकारक जागा विधानसभेसाठी महायुतीकडून आम्हाला भेटतील. त्यामुळे ह्या ज्या काही बातम्या आहेत त्या फक्त चर्चा आहेत, यामध्ये कुठलंही तथ्य नाही.
तर चुनचुन के कोणाला ही चपराळ?
नाही, आता काही दिवसांपूर्वी नगरमध्ये भाजपचे आमदार नितेश राणे यांनी एक वक्तव्य करताना मस्जिदकडे किंवा मिनारकडे पाहून अशा पद्धतीनं काहीतरी केलं आणि चुनचुन के मारेंगे असं भाषणात सांगितलं. चुनचुन के मारेंगे म्हणजे काय? तुम्ही हातात तलवार घेऊन माणसांना मारणार आहात की त्यांना गोळ्या घालणार आहात, आणि कारण काय हे सांगा. म्हणून ट्विट करताना मी सांगितलं की विदर्भ, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. मुस्लिमांची अजान सुद्धा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथीला गुरुकुंज मोझरी येथे येत होते. चुनचुन के मारेंगेची भाषा करणाऱ्यांनी एक दिवस मोझरीला यावं मौन श्रद्धांजलीच्या वेळी आणि त्यावेळेस तिथे पाहावं. बरं, अवतीभोवती सगळे भगव्या टोप्या घालणारे असतात, त्याच्यामुळे भगवं मफलर गळ्यामध्ये घालून, भगवी टोपी डोक्यावर घालून चुनचुन के मारेंगे अशी भाषा करणाऱ्याला हिंदू धर्म समजला नाही आणि भगव्याचा अर्थही कळला नाही असं माझं म्हणणं आहे. आणि या देशाला संविधान असल्यामुळं कोणी काही उद्धटपणानं भाषा करत असेल आणि ते त्याची अंमलबजावणी होऊच शकत नाही. उद्धटपणानं बोलण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे. त्याच्यामुळे चुन चुन के मारेंगे हे जे काही भाषा आहे त्यांनी आपल्याजवळच ठेवावं. इथे काय कोणी चुन चुन मारायला येत नाही. लोकांच्या रोजंदारीचा प्रश्न आहे. शेतकऱ्याचं पिकं वाहून गेलेत, शेतकऱ्यांच्या संदर्भातले अनेक प्रश्न ऐरणीवर आहेत. त्याच्यावर दादा शेतकरी तर हिंदूच आहे ना, त्याच्यामुळे त्या हिंदूंचे खरे प्रश्न सोडवा. असं कोणाला हातात तलवार देऊन चुन चुन के मारेंगे अशी चिथावणीची भाषणं द्यायची आणि गोरगरीब पोरांना नादाला लावायचं, हे धंदे आता महाराष्ट्रातून बंद झाले पाहिजे.
दोन रुपालींमध्ये हा वाद चिघळला का पदावरून किंवा उमेदवारी?
नाही, मी असं म्हणणार नाही. त्यांनी त्यांची भूमिका मांडली. त्यांनी ट्विटर आणि फेसबुकच्या माध्यमातून साधारणपणे एक ट्विट केलं आहे की विधान परिषदेच्या 3 जागेमध्ये जे नाव आलं त्या संदर्भामध्ये आम्ही पण त्यांना विनंती केली आणि विनंती करतो की बाबा ठीक आहे, मनात जर आपल्या काही किंतु परंतु असेल तर पक्षश्रेष्ठींजवळ बसून त्या बाबतीत बोललं पाहिजे. तटकरे साहेबांची त्यांनी भेट घेतली पाहिजे आणि त्यावर अंतिम निर्णय आमची पार्लमेंटरी बोर्ड आणि राष्ट्रवादीचे नेतेच घेतील. त्यामुळे सध्या याच्यावर भाष्य करणं काही उचित नाही.